योगेश रामदास कदम यांची मंत्रिमंडळात समावेश होण्याकरता श्री तुळजाभवानी मातेस घातले शिवसेनेच्या वतीनं जागरण गोंधळ. कोकणातील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास भाई कदम यांचे चिरंजीव, खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांची महाराष्ट्राच्या होऊ घातलेल्या मंत्रिमंडळात समावेश होण्याकरता महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माते क्षत्रिय मराठा कदम परिवार व शिवसेनेच्या वतीनं धाराशिव जिल्हा सहसंपर्क प्रमुख अमरराजे कदम, नाशिक जिल्हा सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांनी सपत्नी देवीस अभिषेक पूजा व जागरण गोंधळाचा विधी करून साकडे घातले. यावेळी बीडचे भाऊसाहेब कदम, पुण्याचे डॉक्टर प्रवीण कदम, नांदेडचे मुरलीधर कदम, भोपे पुजारी, नानासाहेब कदम, स्वराज कदम, रोहित कदम हजर होते.
गडचे आमदार योगेशदादा कदम यांची मंत्रिमंडळात समावेश व्हावा याकरिता आज श्री तुळजाभवानी मातेची यथासांग अभिषेक पूजा ओटी भरून देवीचं जागरण गोंधळ घालून देवीला साकडं घालण्यात आलं आहे. आणि लवकरच आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदेसाहेब यांची भेट घेऊन योगेशदादा कदम यांची मंत्रिमंडळात समावेश व्हावा यासाठी आम्ही विनंती करणार आहोत.